बसवा आणि एक वेगळं या ठिकाणी वेगळे पथक नियम आहे याच्यावर. या पथकानं जर असा जर गुन्हा होत असेल, या पथकामध्ये कुठल्याही समाजाचा माणूस असो, कुणीही असो, काही असो, कुठल्याही आरोपीला क्षणभर सुद्धा म्हणजे नखभर सुद्धा माफ करू नका, एवढी आमची विनंती आहे.
या प्रकरणाला पोलीस जिम्मेदार आहे असं वाटतं तुम्हाला?
पोलीस जिम्मेदार म्हणजे पोलिसाचा वचकच नाही ना. आणखीन काय झालं, फक्त SP बदलले आहेत, खालची यंत्रणा बदललीच नाही ना. DYSP तीच आहेत, PI तीच आहेत, पोलीस तीच आहेत. पोलीस प्रशासनाचा वचक नाही, पोलीस प्रशासनाचा कुठलाही दबाव नसल्यामुळे ह्या घटना घडतात.
सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे व्हिडिओ येतात, कुठंतरी कायद्याचा वचक राहिला नाही का? कारण इतकं आता समजा पोलीस अधीक्षक नवनीत कामत हे आल्याच्या नंतर देखील अशा वारंवार घटना घडतानाचे व्हिडिओ समोर येतात.
एक कावत काय करणार आहेत, एक SP काय करणार आहेत? खालची यंत्रणा बदलली पाहिजे साहेब. ही DYSP आहेत, ही ॲडिशनल आहेत, ही PI आहेत, ही पोलीस आहेत, हे सगळं प्रशासन जे एकदम डबघायला आलेलं प्रशासन आहे ना, या प्रशासनामध्ये दमच राहिला नाही. ही ना आरोपीचे एकत्र फिरतात सगळे आणि मग ती कुणीही बदललेलं नाही. एवढी घटना.